आज वडील जाऊन तेरा वर्ष झाले, परंतु एकही दिवस अण्णांच्या आठवणीशिवाय जात नाही. अण्णा खरोखर खूप धाडसी व्यक्तिमत्व होते, जे सामाजिक क्षेत्रात, धार्मिक कार्यात व शैक्षणिक कार्यात आपले संपूर्ण आयुष्य वाहून घेतले. केंगनाळकर परिवाराचे राजयोग असणारे व्यक्तिमत्व तसेच केंगनाळकर परिवाराची खरी ओळख व भरभराट ही अण्णांमुळे खऱ्या अर्थाने झाली. आज कोठेही जाऊ द्या, केंगनाळकर नाव घेतलं संगन्नाच नाव निघतो. अण्णांनी केंगनाळकर शिक्षण समूहाच्या माध्यमातून गेली पस्तीस वर्ष इयत्ता पहिली ते बारावी पर्यंतचे शिक्षण मिल कामगार व वीट बिगारी असणाऱ्या भागात, स्वागत नगर सारख्या भागात विद्यादानाचे काम पंचवीस वर्षापासून अखंडपणे विना मोबदला सुरू आहे. कित्येक गोरगरीब मुलांनी आपल्या उज्ज्वल भविष्याची स्वप्न याच शिक्षण संकुलनातून साध्य केलेली आहेत. तसेच सोलापूर शहरात महानगरपालिकेत नगरसेवक, उपमहापौर, जनता पक्ष, जनता दल, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या माध्यमातून सतत तीस वर्ष सोलापूरकरांची सेवा केली, ती आजही सोलापूरकरांच्या स्मरणात आहे. श्री शिवयोगी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या अनेक पदांवर काम करत असताना दासोहमधील अन्नदानाचे नियोजन, तलाव सुशोभीकरण, देवस्थानातील परिसर स्वच्छता नियोजन, देवस्थानातील कामगारांचे नियोजन, मुलांचे वसतिगृह इत्यादी कामात हिरारीने भाग घेतले. आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली, तेही आयुष्याच्या शेवटपर्यंत ईश्वर सेवा केली. तसेच धारवाड येथील पूज्य कुमार स्वामीजी ट्रस्टचे काम वयाच्या अठराव्या वर्षापासून अत्यंत प्रामाणिकपणे धार्मिक कार्य केले. धारवाड येथील यात्रिक निवास, तपोवन येथील फळबाग, वृक्ष लागवड, वनस्पती संरक्षण व संवर्धन, ध्यान मंदिर, गुरूंची समाधी, दिव्य देवालय यांच्या निर्माण कार्यात सिंहाचा वाटा होता. अशा प्रकारे जीवन जगत असताना हे प्रभू प्रसिद्ध ओम जनसेवा हीच ईश्वर सेवा, काय कवे कैलास, कर्म हेच कार्य मानून शिवयोगी सिद्धेश्वर महाराज हे सर्वस्व व आपले गुरु पूज्य कुमार स्वामीजी यांची सेवा हे जीवनध्येय मानून आपले आयुष्य जगून सार्थक केले. अण्णा, आपली आठवण आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत येत राहणार. का हो आम्हाला सोडून गेलात? विनम्र अभिवादन. आपला अत्यंत लाडका मुलगा शरणराज संगप्पा केंगनाळकर.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.